नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. मी तुमचा भाऊ Tushar Kolhe पुन्हा एकदा तुमच्या लाडक्या भाऊच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जसं की थंबनेलवरून कळलंच असेल आज आपण कशावर व्हिडिओ बनवला आहे. मित्रांनो, आज आपण लग्नपत्रिकानिमित्त बॅनर बनवला आहे. या अगोदर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आलेला आहे, त्यामध्ये आपण 6 PSD file दिलेली आहे. ही तुम्हाला एक्स्ट्रा आपण एक PSD file तुम्हाला दिलेली आहे, विथ PLP दिलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, कमेंट करायचं आहे आणि चॅनलवर जर पहिल्यांदाच व नवीन आला असेल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपले जे काही व्हिडिओ आहे सर्वप्रथम आपल्याला भेटून जातील. आणि मित्रांनो, तुम्हाला फाईल डाउनलोड करण्यासाठी आपल्या व्हिडिओला पासवर्ड आहे आणि व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे न स्किप करता, तरच तुम्हाला पासवर्ड आपल्या व्हिडिओमध्ये सापडेल, अन्यथा किंवा सापडणार नाही जर व्हिडिओ तुम्ही न स्किप करता बघितला नाही तर. जर पासवर्ड भेटल्यानंतर आपली जी काही फाईल आहे ती एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायची तुम्हाला. एक्स्ट्रॅक्ट करून घेतल्यानंतर तुम्हाला पण अशा पद्धतीने बॅनर बनवता येईल. आणि आपले जे काही बॅनर कसे वाटतात तुम्ही कमेंट करायला विसरू नका. जर तुम्ही कमेंट केलं तरच आपल्याला कळेल आपले व्हिडिओ कशा पद्धतीने किती जणांना आवडतात. आणि चला मित्रांनो, आजचा जो काही व्हिडिओ आहे सर्वप्रथम आपण चालू करूया आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण 6 PSD file दिलेली आहे. जर तुम्ही अजून तो व्हिडिओ बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. त्या व्हिडिओ तुम्ही बघून जी काही PSD file आहे ती कशा पद्धतीने बनवतात ते तुम्हाला त्या 6 PSD फाईलमध्ये सुद्धा कळून जाईल. आणि आज आपण नवीन एक PSD file घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी. या PSD फाईलमध्ये तुम्हाला काय काय वर्क केलेलं आहे ते प्रॉपर सांगणार आहे आणि आपलं जे काही बॅकग्राऊंडपासून तर टेक्स्टपर्यंत ते प्रॉपर तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. शेवटपर्यंत बघितल्यानंतर जर तुम्हाला खरंच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, सर्वप्रथम आपण फाईल मॅनेजरमध्ये जातो. फाईल मॅनेजरमध्ये गेल्यानंतर अशा पद्धतीने आपली जी काही PSD file आहे ती तुम्हाला भेटून जाईल. PSD file open करून घेऊ. ओपन केल्यानंतर ती PSD file आपल्या फोटोशॉप ॲपमध्ये ओपन होईल. ओपन झाल्यानंतर थोडा लोड होत आहे. लोड झाल्यानंतर ती PSD file आहे आपली जी काही फोटोशॉप आहे त्यामध्ये ॲड होईल. तुमच्याकडे कोणताही फोटोशॉप असेल तुम्ही फक्त राईट क्लिक करून ओपन करायची आहे. PSD file open केल्यानंतर ती ओपन होऊन जाईल. मित्रांनो, अशा पद्धतीने PSD file तुम्हाला दिलेली आहे. PSD फाईलमध्ये तुम्हाला काय काय पद्धतीने ॲड केलेलं आहे ते तुम्ही बघू शकता. यामध्ये आता तुम्हाला श्रीलिपीचे फॉन्ट दिलेले आहे, यासाठी तुम्हाला कोड काढण्याची गरज आहे. आता कोड कशा पद्धतीने काढतात ते तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम आपल्या क्रोमो यायचं आहे. क्रोमो आल्यानंतर इथं सर्च करायचं आहे all font converter. All font converter search केल्यानंतर ही पहिलीच वेबसाईट आलेली आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला पण कोणत्याही पण नावाचा कोड काढायचा असेल इथं नाव टाईप करायचं. नाव टाईप केल्यानंतर इथं कन्वर्ट टू श्रीदेव म्हणायचं. श्रीदेव आल्यानंतर इथं पेस्ट होऊन जाईल. इथून कॉपी करायचं. आपलं जे काही फोटोशॉप आहे त्यामध्ये आल्यानंतर डबल क्लिक करायचं टेक्स्टवर. डबल क्लिक केल्यानंतर तिथं कंट्रोल व्ही झाल्यानंतर तिथं पेस्ट होऊन जाईल. आता जर तुम्हाला मराठी टायपिंग जमत नसेल ती कशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आपल्या गुगलवर जायचं, गुगलवर गेल्यानंतर इथं गुगल इनपुट टूल आपल्याला अशा पद्धतीने सर्च करायचं. सर्च केल्यानंतर इथे 1 नंबरला वेबसाईट आलेली आहे, त्याच्यावर क्लिक करायचं. इथं मराठी ऑप्शन आहे, तिथं मराठी सिलेक्ट करायचं. आपल्याला इंग्लिश असेल तर मराठी सिलेक्ट करायचं आणि इथं तुम्हाला टायपिंग करून घ्यायची आहे आपली जे काय मराठी. ते यासाठी तुम्हाला गुगल इनपुट टूल हा ऑप्शन तुमच्या कॉम्प्युटरमध्ये म्हणजे PCमध्ये इन्स्टॉल पाहिजे. अशा पद्धतीने गुगल इनपुट टूल हे तुम्ही डाउनलोड करून घ्या गुगलवरून आणि इथं सर्च केल्यानंतर इथं अशी मराठी टायपिंग करायची. मराठी टायपिंग केल्यानंतर इथून कॉपी या श्रीदेवमध्ये टाकायची. श्रीदेवमध्ये टाकल्यानंतर इथं तुम्ही कॉपी करून आपले जे काही फोटोशॉप आहे यामध्ये तुम्ही टायपिंग करू शकता. आता काय वेळेस असं असतं की आपण जे काय मराठी टायपिंग करतो त्याला आपलं जे काही जोडअक्षरे राहतात ते टायपिंग होत नाही. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एडिटवर जायचं आहे. एडिटवर गेल्यानंतर इथं पेपरन्सेस नाव आहे, पेपरन्सेस नाव आल्यानंतर इथं टाईपमध्ये जायचं तुम्हाला. टाईपमध्ये गेल्यानंतर इथं तुमचं 1 नंबरला ऑप्शन सिलेक्ट असेल तिथं 2 नंबरला तुम्ही सिलेक्ट करून ओके म्हणायचं आहे. आता ओके झाल्यानंतर ती टायपिंग आपल्या न्यू पेज घेऊन त्याच्यावर टायपिंग करायची आहे तुम्हाला. तिथं तुम्हाला आपल्या होऊन जाईल जोडाक्षरे. जर काही वेळेस असं असतं की टायपिंग आपण करतो ती उलटी होते, मग त्यासाठी पण आपल्याला एक ऑप्शन आहे. टाईपवर गेल्यानंतर इथं लँग्वेज ऑप्शन, इथं तुम्हाला 2 नंबर इथं मिडल आहे तिथं सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर अशा पद्धतीने ते ऑप्शन तुम्हाला इथं ॲड होऊन जातील. आता काही वेळेस आपलं येत नाही ते इथं ऑप्शन ॲड होऊन जातील तुमचे, ते तुम्ही करू शकता. काही वेळेस उलटी टायपिंग होते. आता ही श्री लिपीतले फॉन्ट आहे त्यामुळे तुम्हाला कळत नाही. तुम्ही जेव्हा मराठी फॉन्ट वापरशाल तर तुम्हाला प्रॉपर कळून जाईल. ते तुम्ही अप्लाय करून घ्या तसं मराठी फॉन्ट आपण वापरतो त्यासाठी. आता आपण ही PSD file दिलेली. सर्वप्रथम आपण 1 नंबरचा ग्रुप ओपन करू. 1 नंबरचा ग्रुप ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला बघू शकता 1 नंबर आपण ब्रश दिलेला आहे. ब्रशनंतर आपण एक मंडला PNG add केलेली आहे, ओव्हरले इफेक्ट दिलेला आहे त्याला. परत ती डुप्लिकेट तिला सॉफ्ट लाईट इफेक्ट दिलेला आहे आणि एक व्हाईट आपण ब्रश मारलेला आहे. अशा पद्धतीने 1 नंबरच्या ग्रुपमध्ये बॅकग्राऊंडची प्रोसेस दिलेली आहे. कशा पद्धतीने बॅकग्राऊंड बनवलं आहे ते तुम्हाला कळून जाईल. आपल्याला गुगलवरून बॅकग्राऊंड घ्यायचे, वॉटर कलर बॅकग्राऊंड. मित्रांनो, आजचा जो काही डिझाईनचा पासवर्ड आहे तो 506080. आजचा जो काही डिझाईनचा पासवर्ड आहे अशा पद्धतीने तुम्ही अप्लाय करून घ्या. आता हे बॅकग्राऊंड तुम्ही कुठून घेऊ शकता, आपल्या क्रोमो जायचं. क्रोमो गेल्यानंतर इथं सर्च करायचं वॉटर कलर बॅकग्राऊंड. सर्च केल्यानंतर वॉटर कलर बॅकग्राऊंड सर्च केल्यानंतर सर्च म्हणायचं. अशा पद्धतीने तुम्हाला बॅकग्राऊंड भेटून जातील. इथं सर्व तुम्ही बॅकग्राऊंड बघू शकता. याच्यातलं कोणतं पण बॅकग्राऊंड तुम्ही घेऊ शकता वॉटर कलरमध्ये आणि त्याच्यावर आपल्याला या पद्धतीने ॲड करायचं आहे. आणि लाईट नाव असेल तर डार्क नाव घ्यायचं आहे. जे काय आपले नाव असेल ते डार्कमध्ये नाव आपल्याला कंपल्सरी घ्यायचे, त्यामुळे आपली जी काही डिझाईन आहे ती उठून दिसते. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने वापर करू शकता. 2 नंबरच्या ग्रुपमध्ये सस्नेह निमंत्रण हे नाव तुम्हाला दिलेलं आहे, त्याला टेक्चरसुद्धा अप्लाय करून दिलेलं आहे. ड्रॉप बीप शॅडो सगळं मारून अप्लाय केलेलं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपण फोटो दिलेला आहे. आता फोटोमध्ये तुम्ही बघू शकता आपण इफेक्ट कशा पद्धतीने मारलेला आहे. अशा पद्धतीने फोटो होता, त्याला अशा पद्धतीने इफेक्ट मारलेला आहे. आता इफेक्ट कशा पद्धतीने मारायचा आहे तुम्हाला फिल्टरवर जायचं आहे. फिल्टरवर गेल्यानंतर कॅमेरावर फिल्टर ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे तुम्हाला. कॅमेरावर फिल्टर ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर तिथं तुम्हाला फोटोनुसार आपल्याला इफेक्ट द्यायचे आहे. अशा पद्धतीने कॅमेरा फिल्टरमध्ये फोटो ॲड झालेला आहे. माऊसने त्याला राईट क्लिक करून झूम आउट झूम इन करू शकता. हायलाईट तुम्हाला कमी करायची आहे, शॅडो वाढवायचा आहे, व्हाईट वाढवायचा आहे, ब्लॅकसुद्धा वाढवायचा आहे. त्याखाली अशा पद्धतीने थोडं नॉर्मलसुद्धा वाढवू शकता. फोटोनुसार तुम्हाला ॲडजस्ट करायचं आहे. सॅच्युरेशन तुम्हाला अशा पद्धतीने करायचं आहे, फुल करायचं आहे सॅच्युरेशन. त्यानंतर आता यामध्ये तुम्हाला कलर थोडा पिवळ्या रंगाचा अशा पद्धतीने चेहरा कलर आहे आलेला आहे, तो थोडा कमी करायचा आहे. ल्युमिनस अशा पद्धतीने थोडा वाढवायचा आहे. अमाऊंट, मार्किंग, रेड, रेडियस अशा पद्धतीने तुम्ही वाढवून घ्या. अशा पद्धतीने तुमचा जो काही फोटो आहे त्याला इफेक्ट बसून जाईल. नॉर्मल द्यायचा आहे, आपले जे काही लग्नपत्रिका असते त्याला नॉर्मल इफेक्ट द्यायचा आहे तुम्हाला. नॉर्मल इफेक्ट दिल्यानंतर ते तुम्हाला अप्लाय होऊन जाईल. जास्त तुम्ही इफेक्ट दिला तर तो थोडा आपल्या जे काही लग्नपत्रिका असते त्यामध्ये तुम्हाला उठाव म्हणजे जे काही आपण बड्डे बिंडे बॅनरमध्ये बनवतो त्या पद्धतीने इथं थोडा कमी तुम्हाला इफेक्ट द्यायचा आहे. कमी इफेक्ट दिल्यानंतर तिथं तुम्हाला अप्लाय होऊन जाईल प्रॉपर भावांनो. अशा पद्धतीने फोटोला इफेक्ट बसलेला आहे. आता काही वेळेस असं असतं की आपण इफेक्ट दिल्यानंतर इथं केसांवर अशा पद्धतीने निळी लाईट पडते, ही कशा पद्धतीने रिमूव्ह करू शकता भावांनो. राईट क्लिक करायचं, रेस्टराईज लेअर म्हणायचं. रेस्टराईज लेअर म्हणल्यानंतर कंट्रोल आणि माऊसचं लेफ्ट बटन आपल्याला अशा पद्धतीने सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर इथं हा टूल घ्यायचा आहे, बरम टूल. ब्रॅकेटनं थोडं त्याला वाढवायचं आहे. वाढवल्यानंतर झूम करायचा आहे फोटो. अशा पद्धतीने तुम्हाला जी काही आपली केसावर लाईट येईल असेल ती अशा पद्धतीने तुम्ही रिमूव्ह करू शकता.
तुम्ही बघू शकता आपला जो काही फोटो आहे तो कशा पद्धतीने अप्लाय झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्हाला फोटो अप्लाय करून घ्यायचा आहे. आता 3 नंबरच्या ग्रुपमध्ये तुम्हाला ही पट्टी निमंत्रणची पट्टी दिलेली आहे, त्यामध्ये जे काही नाव असेल ते दिलेलं आहे. याला इन्फिनिटी फॉन्ट आहे. 4 नंबरच्या ग्रुपमध्ये शेप दिलेला आहे आणि हे नाव दिलेलं आहे शेपमध्ये अप्लाय करून. आता 5 नंबरच्या ग्रुपमध्ये चिरंजीव आणि ची चौका यांचे जे काही नाव आहे ते दिलेले आहे आणि त्या पुढले नवरदेवाचं जे काही नाव आहे ते आणि नवरीचं जे काही नाव आहे आणि त्या पुढले ते नाव ॲड केलेलं आहे ते 5 नंबरच्या ग्रुपमध्ये. त्याला टेक्चरसुद्धा अप्लाय करून दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता टेक्चर. जर तुम्हाला दुसरं टेक्चर अप्लाय करायचं असेल तिथं आल्यानंतर राईट क्लिक करायचं आणि क्लिपिंग मास्क करून घ्यायचं कोणतेही पण टेक्चर अप्लाय करण्यासाठी तुम्हाला. आता इथं रेस्टराईज लेअर म्हणते. रेस्टराईज लेअर केल्यानंतर क्लिपिंग अशा पद्धतीने मास्क करून घ्यायचं. क्लिपिंग मास्क केल्यानंतर तिथं अप्लाय होऊन जाईल भावांनो. यामध्ये तुम्हाला 1 आणि 2 नंबरचा अशा पद्धतीने ग्रुप दिलेला आहे करून. ही ग्रुप कशासाठी करतो, जे काय आपले टेक्स्ट आहे तुम्हाला जर लवकरात लवकर डिझाईन बनवायची असेल हा ग्रुपचा फायदा आहे. म्हणजे आपण जे काही नावं ॲड केलेले आहे ते कशा पद्धतीने केलेलं आहे ते ग्रुपमध्ये कळून जातं. फक्त ग्रुपवर की क्लिक करायचं, हाईड करायचं, तुम्हाला कळून जाईल आपण कोणते नावं ग्रुपमध्ये ॲड केलेलं आहे ते. त्या पुढील ग्रुपमध्ये 6 नंबरच्या ग्रुपमध्ये शुभ विवाह सोहळा हे नाव तुम्हाला दिलेलं आहे आणि ते गुरुवार दिनांक 13/11 हे सर्व नाव तुम्हाला त्या ग्रुपमध्ये ॲड करून दिलेलं आहे. अशा पद्धतीने हे 3 ग्रुप दिलेले आहे तुम्हाला. 8 नंबरच्या ग्रुपमध्ये एवढं खालचं नाव दिलेलं आहे. त्यानंतर 7 नंबरच्या ग्रुपमध्ये आपण ही PNG दिलेले आहे ते ॲड केलेले आहे. आता 9 नंबरच्या ग्रुपमध्ये विवाहस्थळ आणि हे सर्व फॉन्ट आपण श्रीलिपीचे दिलेले आहे. यासाठी तुम्हाला कोड काढायचाच आहे भावांनो. तर हळद व साखरपुडा हे तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करून दिलेलं आहे. आता हे मराठी फॉन्ट आहे, याला कुठल्याही प्रकारचा तुम्हाला कोड काढायचा नाही. आपण जे काही नोटपॅडमधून कॉपी करणार आहे ते तुम्हाला इथं अप्लाय करून घ्यायचं आहे किंवा आपलं गुगल इनपुट टूल यावर टाईप केल्यानंतर तिथून कॉपी डायरेक्ट पेस्ट म्हणायचं आहे. आता मराठी फॉन्ट आपण घेतो त्यासाठी तुम्हाला जोडाक्षरे टायपिंग करण्यास प्रॉब्लेम येतो, तो आपण प्रॉब्लेम पहिलाच सांगितला आहे, त्या पद्धतीने तुम्ही सोल्युशन करून घ्या. आपलं जे काही जोडाक्षरे किंवा टायपिंग उलटी होते ते तुमचं फोटोशॉपमध्ये होणार नाही, ती ट्रिक तुम्ही अप्लाय करून घ्या. तुमची जे काही मराठी फॉन्टची प्रॉब्लेम आहे ते सोल्व होऊन जाईल भावांनो. त्यानंतर 11 ग्रुपमध्ये 11 नंबरच्या ग्रुपमध्ये पण जे काही गणेशाय नमः आणि गणपतीचा फोटो दिलेला आहे ते सर्व तुम्हाला 11 नंबरच्या ग्रुपमध्ये ॲड केलेलं आहे.
12 नंबरच्या ग्रुपमध्ये आपले नंबर हे नाव तुम्हाला सर्व दिलेलं आहे आणि 13 नंबरच्या ग्रुपमध्ये आपले जे काही लोगो आहे ते दिलेले आहे. अशा पद्धतीने तुमची जी काही PSD file आहे त्यामध्ये तुम्हाला 12-13 ग्रुप करून दिलेले आहे. आपण 13 ग्रुपमध्ये आपल्याला खूप सारा डाटा ॲड केलेला आहे. ते ग्रुप हाईड केले, हाईड केल्यामुळं ते तुम्हाला कळत नाही, ह्या ग्रुपमध्येच तुम्हाला कळून जाईल. अशा पद्धतीने ओपन केले तर भरपूर सारा डाटा आपण ॲड केलेला आहे. अशा पद्धतीने आपण PSD file दिलेली आहे. ही PSD file तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. आणि चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा नवीन आला असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. आणि या डिझाईनसाठी व्हिडिओचा पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये कळालाच असेल, तो पासवर्ड घेऊन आपलं जे काही मटेरियल आहे ते तुम्ही डाउनलोड करू शकता. आता फाईल तुम्हाला सेव्ह करण्यासाठी तुम्हाला सेव्ह ॲजचं ऑप्शन दिलेलं आहे. इथं सेव्ह ॲज झाल्यानंतर PSD format तुम्हाला घ्यायचा आहे. PSD format घेतल्यानंतर आपल्या जे काही फाईलला नाव द्यायचं आहे इथं आणि सेव्ह म्हणायचं आहे. आणि आपण JPG फॉर्मॅटमध्ये तुम्हाला सेव्ह करायचे असेल ते कशा पद्धतीने करू शकता. JPG फॉर्मॅटमध्ये तुम्हाला सेव्ह ॲज ऑप्शनच घ्यायचं आहे. सेव्ह ॲज घेतल्यानंतर तर JPG format आहे तुम्ही बघू शकता. इथं क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर सेव्ह ऑप्शनवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तिथं सेव्ह होऊन जाईल. आता काहींना कमी MBमध्ये फाईल सेव्ह करायची असेल ती कशा पद्धतीने करू शकता. फाईलवर जायचं, एक्सपोर्ट, इथं 4 नंबरचं ऑप्शन आहे बघू शकता, save as draft, save for web, अशा पद्धतीने सेव्ह फॉर वेब 100% अशा पद्धतीने क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर ओरिजिनल आहे तिथं सिलेक्ट करायचं. इथं JPG तिथं तुम्हाला JPG format निवडायचा, JPG highest अशा पद्धतीने सिलेक्ट करायचं. सिलेक्ट केल्यानंतर अशा पद्धतीने सेव्ह म्हणायचं. अशा पद्धतीने तुम्ही नाव इथून नाव द्या. नाव दिल्यानंतर सेव्ह ऑप्शन इथं क्लिक करा. आपली जी काही फाईल आहे ती कमी MBमध्ये तुमची सेव्ह होऊन जाईल. यासाठी तुम्ही या पद्धतीने सेव्ह ॲजचं ऑप्शन, save as, export, export ॲजचं option वापरू शकता. चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बघत राहा आपला चॅनल तुमच्या भावाचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.